आज आली होती मला एक टिफिनची ऑर्डर. त्यासाठी मी मस्तपैकी पॅन ठेवला, तेल गरम केलं आणि त्याच्यामध्ये मोहरी आणि जिऱ्याची फोडणी दिली. ते जसं तडतडायला लागलं तसं बारीक चिरलेली मिरचीची फोडणी दिली आणि बारीक चिरलेली मिरची तेलात टाकल्याने काय होतं की त्याचा तिखटपणा आहे तो पूर्ण भाजीमध्ये उतरतो म्हणून. आणि त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा मी त्या पॅनमध्ये टाकला आणि तो परतून घ्यायला लागली. चारही साईडनं परतून झाल्यानंतर त्याच्यात मी आला लसूणची पेस्ट टाकली आणि आला लसूणची पेस्ट असते ती तुम्ही जरा भाजून घ्या, कारण असं लगेच जर तुम्ही त्याच्यात भाजी ॲड केली तर ती कच्ची लागू शकते. आला लसूणची पेस्ट म्हणजे जरा वास येतो लसूणचा आणि आल्याचा, म्हणून ती जरा भाजल्यानंतर त्याच्यात हळद घाला आणि नंतर तुम्ही जे बटाटे चिरलेले आहेत ते तुम्ही त्याच्यात टाकू शकता. अशा पद्धतीने मी त्याच्यात भाजीत बटाटे टाकले आणि चवीपुरतं जेवढं मीठ पाहिजे होतं ते टाकलं आणि परत चारही साईडनं मी ती मस्तपैकी अशी परतून घेतली. परतून घेतली आणि मी बारीक ओली कोथिंबीर चिरून घेतली होती त्याच्यासाठी. ती जेव्हा भाजी परतून झाली त्याच्यावर मी मस्तपैकी ओली कोथिंबीर घातली आणि ही बघा आणि चारही साईडनं परतून घेतली. आणि ही भाजी माझ्या स्पर्शला खूप म्हणजे खूप आवडते. तो टिफिनला आठवड्यातून 3-4 वेळा तरी नेतोच. त्याला टिफिनसाठी ही भाजी खूप आवडते. तो म्हणतो, मम्मी ही भाजी ना बटाट्या वड्यासारखी लागते, म्हणून मी माझ्या स्पर्शला ही भाजी नक्कीच देते. आज म्हटलं टिफिनलाही तीच भाजी देऊया, पटकन अशी होईल म्हणून. आणि त्याच्यानंतर मला आमटीही बनवायची होती, त्यासाठी मी चवळी उकडून घेतली होती. आणि नंतर हे खोबऱ्याचं वाटण करण्यासाठी मी खोबरं भाजून घेतलं, ओलं खोबरं होतं, त्याच्यात 2 कांदे घातले, लसूणच्या 4 पाकळ्या घातल्या आणि मस्तपैकी असं एक मिरची टाकली, लसूण आलं टाकलं आणि मस्तपैकी खोबरं भाजून घेतलं. आणि त्याच्यातच मसाले ॲड केले होते, गरम मसाले, आणि ते मिक्सरला लावून घेतले होते. आणि नंतर डायरेक्टच चवळी टाकली आणि त्याच्यामध्ये जे वाटलेलं होतं खोबरं ते टाकलं. आमच्या कोकणात जास्त करून आमटींना फोडणी देत नाही, डायरेक्टच टाकतात, कारण ते हेल्थसाठी पण चांगली असते म्हणून. आणि नंतर मस्तपैकी वरून कोथिंबीर घातली आणि ही बघा ही बटाट्याची भाजी आणि जी की मी तुम्हाला दाखवल्या होती. आणि त्याच्यानंतर ह्या 2 चपात्या मऊ अशा लुसलुशीत अशा छानपैकी टिफिनसाठी. आमचं घरगुती टिफिन असतो म्हणून रेफर करतात त्याला, म्हणजे ज्याला मी दिलेलं त्यांना आवडलं, त्यांना घरातली मग ते सेम ते म्हणत होते की घरी जसं जेवतो तसंच वाटलं की आपल्या घरी जेवतो असं, म्हणून त्यांनी मला सांगितलं होतं आम्हाला तुमचं जेवण खूप आवडतं, म्हणून त्यांनी परत ऑर्डर केलं होतं. चला तर मी आता टिफिन पॅक करायला लागली आहे मस्तपैकी अशी, कारण गरम गरम जेवण द्यायला मला खूप आवडतं, कारण दुसराही जेवताना गरम गरम जेवलेलं बरं असतं. त्याच्यानंतर हे होतं माझं आजचं रुटीन. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.